2012चे सुमारास माझा चुलत भाऊ दत्तात्रय म्हणजे बाळूदादा याचे खोपोलीचे रस्त्यालगतचे घर आणि माझी ऑफिसची शेड यांच्या खालील एकत्रित जमिनीवर एक बहुमजली इमारत बांधायचा प्रस्ताव माझे पुतणे संदीप आणि पराग यांनी ठेवला. विकसक म्हणून त्यांनी 4 मजली इमारत बांधावी, मला मोबदला म्हणून जमिनीतल्या हिस्सेराशीप्रमाणे होणाऱ्या बांधकामात निवासी फ्लॅट आणि दुकानांची मिळकत त्यांनी द्यावी आणि उर्वरित बांधकाम त्यांच्याकडे राहावे. यावर चर्चा होऊन असे ठरले की त्यांनी मला एक 2 BHK flat दुसऱ्या मजल्यावर आणि तळमजल्यावर 2 दुकाने आणि एक ऑफिस बांधून द्यावे. प्रत्येक मजल्यावर 2-2च फ्लॅट आहेत. मी मग त्यांना सांगितले की मला देत असलेल्या फ्लॅटच्या लगतचा फ्लॅट त्यांनी मला विकत द्यावा. त्यांनी ते मान्य केले. या फ्लॅटची मी द्यावयाची किमतीची रक्कम ही साधारणपणे मला मिळणाऱ्या दोनही फ्लॅट व दुकाने वगैरे यांच्या बांधकाम खर्चा इतकी होती. म्हणजे तशा अर्थी एका फ्लॅटच्या किमतीचे पैसे देऊन त्या प्रकल्पातील माझ्या हिश्श्याला आलेल्या बांधकामाचा खर्च मीच केला. हा प्रस्ताव मी मान्य केला, कारण ही जागा आणि त्यावरील माडी आणि लगतची चाळवजा शेड हीच तर माझ्या आजोबा पणजोबांनी पूर्वजांनी बांधलेली मूळ वास्तू होती. तिथे मी आणि माझा चुलत भाऊ यांच्याच मालकीची इमारत उभी राहणार होती. शिवाय तिथे ओनरशिप फ्लॅट स्कीम करायचे नाही. त्यांनी त्यांच्याकडचे अवांतर फ्लॅट्स भाड्याने द्यायचे आणि मीही माझ्याकडचे अवांतर फ्लॅट वगैरे भाड्यानेच द्यायचे, यावरही आमचे एकमत होते. या वाढीव फ्लॅटच्या खरेदीसाठी रक्कम उभी करणे जरा अवघडच होते. साधारण 1.5 वर्षाचा कालावधी मिळणार होता. याही वेळेस ज्याने चोच दिली होती त्यानेच दाणा पाण्याचीही सोय केलेली होतीच. मला फक्त ते उशिराने, खरे तर अगदी ऐनवेळी कळले इतकेच. तर त्याचे असे झाले, खोपोली येथील जुन्या घराच्या ठिकाणी झालेल्या इमारतीमधील माझा फ्लॅट माझ्याकडे काम करणाऱ्या सौ संध्या पाटील हिने विकत घेतला. सुरुवातीला देण्यासाठी ते पैसे पुरेसे होते. आमची एक 45 एकर सामायिक जमीन माझे वडील, काका आणि तिसऱ्या शाखेचा चुलत भाऊ यांनी 1985 मध्ये विकली होती. तेव्हा तिचा एकत्रित मोबदला मिळाला होता 9 लाख. त्यात 3 हिस्सेदार, प्रत्येक हिस्सेदाराला मिळाले 3-3 लाख. माझ्या वडिलांना मिळालेल्या हिश्श्यात मला मिळाले असते तर 1 लाख रुपये मिळाले असते. आम्ही ज्यांना ती जमीन विकत दिली होती त्यांनी मधल्या काळात झालेली कोर्ट कचेरी वगैरे निस्तरून 2012-13 मध्ये विक्रीस काढली. आम्ही विकत दिलेली सुमारे 45 एकर आणि त्यांची अन्य 7 एकर मिळून असा 51 एकर जमिनीचा विक्री व्यवहार होता. मला त्या जमिनीची सर्व पूर्वपीठिका ठाऊक असल्यामुळे आणि वकिली कामातूनही माझे त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे त्यांनी होणाऱ्या व्यवहारात वकील म्हणून मी काम करावे असा प्रस्ताव ठेवला. अशा व्यवहारात वेगवेगळे इच्छुक खरेदीदार पुढे येत असतात, त्यामुळे सारख्या मिटिंगा, त्या कारणाने सारखा प्रवास करावा लागणार होता. यावर जमीन मालकांनी असा प्रस्ताव ठेवला की प्रस्तावित खरेदीदार कितीही येवोत, वकील म्हणून मी त्यांच्याबरोबर चर्चा करायला वेळोवेळी यायला हवे, मात्र ते मला अशा प्रत्येक मिटिंगची म्हणून वेगवेगळी फी देणार नाही. जेव्हा व्यवहार फायनल होईल तेव्हा जी विक्रीची किंमत ठरेल त्या रकमेवर 1% इतकी रक्कम ते मला फी म्हणून देतील. त्यांच्या माझ्या संबंधांचा आणि व्यवहार मोठा आहे या गोष्टीचा विचार करून मी हा प्रस्ताव मान्य केला. शेवटी अनेक मिटिंगांनंतर तो व्यवहार झाला. या कामाची मला फी किती मिळाली असेल? तब्बल 36 लाख रुपये. म्हणजे त्या जमिनीच्या विक्रीतून सर्वांना मिळून मिळालेल्या मोबदल्या रकमेच्या 4 पट आणि त्यामधील माझ्या हिश्श्याला येऊ शकले असती त्या रकमेच्या 36 पट. खोपोली येथील नव्या इमारतीमधील मी द्यावयाची रक्कम वेळेत उभी राहिली. खोपोलीला आता छानसे घर झाले आहे. अगदी बाबांनी बांधले होते त्या घरापेक्षाही जास्त क्षेत्रफळाचे आणि मुख्य म्हणजे माझ्या आजोबा पणजोबांनी बांधलेल्या मूळ वास्तूच्या ठिकाणीच. ही इमारत उभी करताना घडलेला एक किस्सा इथे सांगणे क्रमप्राप्त आहे. प्रस्तावित इमारतीच्या जमिनीवर एक जवळजवळ 100 वर्षे जुने असे सर्व पाटणकरांचे सामायिक असे मालकीचे आंब्याचे झाड होते. ते आमच्या प्रस्तावित इमारतीच्या प्लिंथ एरियात उभे होते. खरं तर ते झाड खूप पोखरलेले आणि जीर्ण झालेले होते आणि अस्तित्वात असलेल्या शेडच्या लोखंडी बीमला टेकून कसे बसे उभे होते. त्याच्या फांद्यांखालून विजेच्या तारा जात होत्या आणि लगतच्या छोट्या रस्त्यावरून पाठीमागच्या शाळेत शेकडो लहान मुले ये जा करत असत. सामायिक हक्काचे भांडवल करून आमच्या प्रस्तावित बांधकामात खो घालण्याचा बेत काहींच्या मनात आहे असे मला समजले. पुतणेही घाबरलेले होते. मी त्यांना सांगितले की उगाच इकडे तिकडे काही चर्चा करत बसू नका, मी पाहतो काय करायचे ते. खोपोलीचे नगराध्यक्ष माझे मित्र होते. मी त्यांना माझी अडचण सांगितली. झाडाच्या बाबतीत एकंदर वस्तुस्थितीही जागेवर जाऊन दाखवली. मग आजूबाजूच्या लोकांच्या मालमत्तांची संभाव्य नुकसानी, रहदारी, रस्त्यावरून जाये करणारी मुले, माणसे या गोष्टी विचारात घेऊन नगरपालिकेनेच ते झाड तोडण्याचे ठरवले. लागणारी यंत्रसामग्री आणि मनुष्यबळ पुण्याहून आणून हजर ठेवले. 1.5-2 तासात ते झाड पूर्णपणे काढून झाले. कोणीतरी सामायिकातील हक्कदार नगराध्यक्षांना जाब विचारायला गेले. नगराध्यक्षांनी सांगितले, ते झाड धोकादायक परिस्थितीत होते, नगरपालिकेने ते तोडून टाकले आहे. झाडाच्या फांद्या आणि पालापाचोळा अजून जागेवर पडून आहे. हवे असेल तर तुम्ही आपापल्या हिश्श्याच्या फांद्या आणि पालापाचोळा जरूर घेऊन जाऊ शकता.
आणि आता सांगतो अलीकडेच 2021-22 साली पुण्यात बांधलेल्या आमच्या नवीन घराची गोष्ट. वैभवचे लग्न 2012 साली झाले. सायली आमच्या घरात आली. मग 2014 मध्ये नातू सौरभ जन्माला आला. 2018 मध्ये गौरवचे लग्न झाले. आणखी एक सून डॉक्टर अपूर्वा घरात आली. म्हणता म्हणता घरात आम्ही 7 जण झालो. तेव्हाही घर म्हणून 6 खोल्या आमच्या वापरात होत्या, त्यामुळे कसलीच गैरसोय झाली नाही. अपूर्वाने तर काही काळ दिवसाच्या वेळेत त्यांच्या बेडरूमच्या खोलीतच पार्ट टाइम क्लिनिकही सुरू केले होते. पुढच्या नातवंडाची चाहूल लागण्यापूर्वीच भविष्यातील घराबाबत चर्चा सुरू झाली. 2 विवाहित मुलगे, पुढे त्यांची मुले असा विचार करता उद्या त्यांनी वेगळे राहायचे ठरवले तर एक फ्लॅट 4 खोल्यांचा तर एक 3 खोल्यांचा, म्हणजे ते समसमान करायचे तर आणखी एक 4 खोल्यांचा फ्लॅट लागेल. शिवाय वैभवला ऑफिस आणि अपूर्वाला क्लिनिकची जागा यांचीही सोय करावी लागेल. मुले आणि सुनाही सर्वांनी एकत्रच राहायचे यावरती सर्वजण ठाम होती. आमच्या सर्व गरजा लक्षात घेता आणि भरतनाट्य मंदिरापासून आसपासच अशी जागा आढळत येते का ते पाहू लागलो. मग एकाला लागून एक असतील अशा 2 2 BHK फ्लॅट्सचा शोध सुरू झाला. नव्याने बांधकाम होत असलेल्या इमारतींमध्ये आमच्या फेऱ्या सुरू झाल्या. सेकंड शेलमधलेही फ्लॅट्स, स्वतंत्र घरेही पाहून झाली. पण असे 2 नवे फ्लॅट आणि एखादा 1 BHK office आणि क्लिनिकसाठी आणखी एक घ्यायचा म्हणजे बजेट एकदम 5-6 कोटीवर जायला लागले. आहेत ते दोनही फ्लॅट्स विकले आणि त्यात आमची सर्व फिक्स डिपॉझिट्स घातली तरी 1-1.5 कोटी कर्ज घ्यावे लागेल असे चित्र पुढे आले. इतके कर्ज म्हणजे दरमहा 1-1.5 लाख कर्जाचा हप्ताच मागे लावून घेणे. इतकी तर आमची एकत्रात मासिक आयही नव्हती आणि कुठलेही कर्ज घ्यायचेच नाही यावर सर्वांचे एकमत होते. <clears throat> पाहू भविष्यात कधीतरी जमेल तेव्हा असे म्हणून हा बेत आम्ही थंड्या बस्त्यात ठेवला. एवढ्यात खेडेकर नावाचे रिअल इस्टेट एजंट माझ्या ऑफिसात आले. त्यांनी दिलेल्या एका प्लॉट व घर विकणे आहे अशा जाहिरातीला प्रतिसाद म्हणून आम्ही केलेल्या फोनबाबत त्यांनी विचारले. मी सांगितले, हो तसा विचार होता पण सध्या स्थगित केला आहे. ते म्हणाले, एकदा ही मिळकत पाहून तर घ्या, तुमच्या सर्व गरजा भागतील एवढे स्वतंत्र घर तुम्ही बांधू शकाल अशी जागा आहे आणि ती सुद्धा तुमच्या या राहत्या घरापासून अगदी जवळ. त्यांना थेट नाही म्हणायचे नाही म्हणून मी मुलांना सांगितले, बघून या एकदा. मुलगे जागा बघून आले. त्यांना ते ठिकाण आवडले. मग मी त्यांना अपेक्षित किंमत विचारली. म्हणाले, नोंदणीच्या खर्चासकट जाईल 1.5-1.75 कोटींपर्यंत. मुलांनी ही जागा मी पाहून यावे म्हणून आग्रह धरल्यामुळे मी जागा पाहून आलो. नव्या पेठेतील <clears throat> Vikasnagar येथील श्रीमती म्हेत्रे यांचा साधारणपणे 2450 चौरस फूट क्षेत्रफळाचा प्लॉट नंबर 6 व त्यावरील 50-60 वर्ष जुने 550 चौरस फूट घर अशी ती मिळकत होती. मला व अंजलीलाही ती जागा आवडली.
मग मालकी हक्क कागद तपासणी. माझा व्यवसाय रिअल इस्टेटमधील वकिलीचा. कागद बघितले मी, त्यातल्या काही अडचणी मध्यस्थ आणि मिळकत मालक यांना सांगितल्या. म्हेत्रे मंडळी बिचारी सरळ माणसे, म्हणाले, तुम्ही सांगता त्याच कारणामुळे हा व्यवहार होता होता 2-3 वेळा रहित झाला. तुम्ही म्हणता तशी अडचण येणार नाही असे वाटते. बघा तुम्हीच काहीतरी मार्ग काढलात तर. मी त्या कायदेशीर बाबीवर आठवडाभर विचार केला. मग त्यांना म्हणालो, प्लॉटवर असलेले घर काढून टाकून मोकळा प्लॉट देणार असाल तर करतो मी विचार. मध्यस्थ आणि म्हेत्रे विचारात पडले. ते म्हणाले, समजा आम्ही इमला पाडून टाकला आणि नंतर तुम्ही नाही म्हणालात तर आमची मोठीच नुकसानी होईल, त्याचे काय? मी म्हणालो, ठीक आहे, बरोबर आहे तुमची भीती. त्या इमल्याचे बाजारमूल्य ठरवून घेऊया. तेवढ्याच रकमेचा चेक मी तुम्हाला अगोदर देतो. मी जर माघार घेतली तर तुम्ही खुशाल तो चेक नुकसान भरपाई म्हणून वटवून नव्याने घर बांधू शकता. तरीही 85 वर्षांच्या मालकीनबाई म्हणाल्या, बघा हो, काय अडचण तर येणार नाही ना? नीट काळजी घ्या, उगाच आमच्यामुळे तुम्हीही अडचणीत यायला नको. मी त्यांना सांगितले, तुम्ही माझ्या आईसारखे आहात, मनापासून आशीर्वाद द्या, निश्चिंत राहा, कसलीही अडचण येणार नाही. पुढे जाऊन त्यांच्या सद्भावना फलद्रूप झाल्या आणि सर्व काही अगदी निर्विघ्नपणे पार पडले. झाले, व्यवहार नक्की झाला. आता पैशांची जमवाजमव. आमच्या जेवढ्या म्हणून फिक्स डिपॉझिट पावत्या होत्या त्या मोडून प्लॉटचे पैसे पुरे केले. आता घर बांधायला पैसे जमा करायची कसरत सुरू झाली. घर बांधायला लागणारी खर्चाची रक्कम आम्ही आमचा 1 BHK flat विकून उभी केली. या बांधकामाच्या बाबतीत शिळफाटा खोपोली येथे राहणारा माझा तरुण मित्र जुनैद पठाण याचाही उल्लेख करायला हवा. त्याने खूप मेहनत घेऊन माझ्या एका तशा हिणकस मिळकतीतून वेळोवेळी मिळून चांगली रक्कम मिळवून दिली. त्याचाही या घराचे बांधकाम वेळेत पार पाडण्यासाठी खूपच उपयोग झाला. जवळजवळ वर्ष दीड वर्ष आम्ही सर्वजण त्या 2 BHK फ्लॅटमध्येच राहत होतो आणि याच काळात दुसरा नातू गौरव आणि अपूर्वा यांचा मुलगा ईशान याचा जन्म झाला. मी म्हटले, पाहिजे तर नवे घर तयार होईपर्यंत कुठेतरी मोठा फ्लॅट भाड्याने घेऊ. सर्वजण म्हणाले, काही नको, उगाच वाढीव घरभाडे देण्यापेक्षा त्या पैशात नवीन घरात काही फर्निचर करून घेऊ. सर्वांनी त्यासाठी जरा अडचणीत राहणे आनंदाने स्वीकारले. माझे एक मित्र श्री किशोर जोशी यांच्या ओळखीच्या आर्किटेक्ट अमृता पेडराम यांच्याबरोबर बैठका होऊ लागल्या. आमचे सर्व कुटुंबच त्या चर्चांमध्ये भाग घेत असे. हळूहळू घराचा प्लॅन आकार घेऊ लागला. त्यातच बिल्डिंग बायलॉजमध्येही सुधारणा होत गेल्या. त्यामुळे जवळजवळ 15-16 वेळा दुरुस्त्या होऊन अगदी मनासारखे तळ अधिक 2 मजल्याचे हवे तसे घर होईल असा प्लॅन तयार झाला. आमच्या या आर्किटेक्ट बाईंचे कौतुक करावे तेवढे थोडे.
त्यांनी न कंटाळता आमच्या सर्व सूचना सुधारणा कागदावर प्रत्यक्षात उतरवून दिल्या, अगदी आनंदाने. बांधकाम परवानग्या वगैरे सोपस्कार पार पडले. श्री हरणासकर आणि श्री बेलापूरकर या इंजिनियर जोडीने बांधकामाची जबाबदारी घेतली. स्ट्रक्चरल इंजिनियर म्हणून गोखले यांच्या फर्मने सर्व सहकार्य वेळचे वेळी दिले. या नवीन घराचे बांधकाम सुरू होते तेव्हा जवळजवळ प्रत्येक दिवशी माझी तिथे फेरी होत असे. जुने घर काढून टाकणे, प्लॉट रिकामा करून घेणे, परवानगीनुसार प्लॉटमधील झाडे तोडून घेणे, बोरवेल खणून घेणे, प्लिंथसाठी खोदाई, RCC structure, वीट बांधकाम, लिफ्ट, विजेबाबत काम, दारे, खिडक्या, फरशा बसवणे अशी एक ना अनेक कामे होताना दररोज मी एकदा तरी साईटवर येत असे. तिथे किमान अर्धा तास तरी बसून मी रोजची प्रगती पाहत असे. मला आमच्या खोपोलीच्या घराचे बांधकाम चालू असताना माझ्या बाबांची मनस्थिती काय असेल याचा जवळून अनुभव आला. इमारतीच्या जोत्यावर किंवा जवळच्या एखाद्या उंचवट्यावर बसून शांतपणे सिगरेट ओढणारे बाबा हे चित्र वारंवार डोळ्यासमोर यायचे आणि मनात वारंवार हाच हळवा प्रश्न घोळत राहिला, आज आई बाबा असते तर? बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर टीममधील दोघांनीही दररोज स्वतःच्या देखरेखीखाली काम पूर्ण केले. चांगल्या चांगल्या सुधारणाही वेळोवेळी सुचवल्या. त्यांची कारागिरांची टीम सुद्धा उत्कृष्ट होती. फिनिशिंगच्या वस्तू खरेदीच्या वेळेस त्यांनी घेतलेली मेहनत आणि आमच्या सर्वांच्या पसंतीच्या वस्तू मिळेपर्यंत दाखवलेली सहनशीलता वाखाणण्याजोगी होती. कोविड महामारीच्या काळातही बंदचे नियम पाळून त्यांनी बांधकामात जराही खंड पडू दिला नाही आणि 15 महिन्यातच संपूर्ण इमारत उभी करून दिली. 3 जानेवारी 2022 पासून आमचा कायमचा नवीन पत्ता झाला Shrikrupa, plot number 6, Vikasnagar society, Lal Bahadur Shastri Marg, Navi Peth, Pune 30. आता खुणावते गिमवी, तालुका गुहागर येथील प्रस्तावित घरवाडी. नातवंडांना कोकणातल्या आजोळाचा अनुभव देईल अशी घरवाडी. वानप्रस्थात राहून काही सामाजिक उपक्रम करण्यासाठी आंबा, नारळ, फणस, काजू, रातांबा अशा झाडामाडांनी आणि औषधी वृक्षवेलींनी सजलेली अशी घरवाडी उभी करण्याच्या प्रयत्नात आहे. आता तिथे काही भागाचं बिनशेतीकरण करून एक सुंदर हॉटेल उभारण्याची योजना आकाराला येते आणि इतरही सर्व गोष्टी माझ्या मनासारख्या घडत आहेत.
आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात, याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.